आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टी ई टी परीक्षा न देणाऱ्या शिक्षकांच्या पदोन्नतीवर बंदी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. दुसरी अपडेट पाहूया. राज्यातील झिरो ते पाच पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याच्या आदेशात शासनाच्या निर्देशानुसार तात्काळ कारवाईस उपसंचालकाचे आदेश. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार इथे पहिली ते आठवीपर्यंतच्या वर्गातील विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या जिल्हा परिषद, खाजगी प्राथमिक तसेच अनुदानित माध्यमिक शाळांतील शिक्षकांसाठी टी ई टी परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे आता टी ई टी पात्र नसलेल्या शिक्षकांची मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकारी या पदावर पदोन्नती करण्यावर बंदी राहणार आहे. केंद्रप्रमुखाच्या पन्नास टक्के पदांची भरती सरळ सेवा आणि उर्वरित पन्नास टक्के पदे पदोन्नतीच्या माध्यमातून केली जातात. विस्तार अधिकारी यांच्या नियुक्तीसाठी हाच नियम लागू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या एक सप्टेंबरच्या आदेशानंतर सध्या मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीची प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. अनेक शिक्षणाधिकाऱ्यांनी शासनाकडे याबाबत मार्गदर्शन मागितले असून लवकरच शिक्षण आयुक्त व शिक्षण संचालकाकडून मार्गदर्शक सूचना जारी केल्या जाणार आहेत. त्यानंतर पदोन्नतीचीही कार्यवाही सुरू होईल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, झिरो ते पाच पटसंख्या असलेल्या शाळा बंद होणार, उपसंचालकाचे आदेश. पाहूया सविस्तर. राज्यातील शिक्षण व्यवस्थेतील कार्यक्षमता वाढवणे आणि संसाधनांचा योग्य उपयोग सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने अमरावती विभागातील झिरो पटसंख्या तसेच एक ते पाच विद्यार्थी संख्या असलेल्या शाळा तात्काळ बंद करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ही माहिती विभागीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांनी जारी केलेल्या आदेशाद्वारे देण्यात आली आहे. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या आभासी बैठकीतील निर्देश आणि शासन शुद्धीपत्रक क्रमांक एम एस सी एकवीस झिरो चाळीस दोन हजार पंचवीस M S C S M पाचनुसार ही कारवाई करण्यात येणार आहे. या आदेशानुसार विभागातील सर्व शिक्षणाधिकारी, माध्यमिक, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद, महानगरपालिका तसेच नगर परिषदा यांनी खालील बाबीसाठी तात्काळ कारवाई करावी असे निर्देश देण्यात आले आहेत. एकाच कॅम्पसमधील शाळा एकत्र करून एकाच शाळेत रूपांतरित कराव्यात. झिरो पटसंख्या तसेच एक ते पाच विद्यार्थी संख्या असलेल्या शाळा तात्काळ बंद कराव्यात. श बंद करण्यात आलेल्या शाळातील विद्यार्थ्यांच्या जवळच्या शाळेत समावेश करावे. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी वाहतूक भत्ता दरमहा सहाशे इतका प्रस्तावित करून सादर करावा. बंद झालेल्या शाळांचा युडाईस क्रमांक रद्द करण्यासाठी प्रस्ताव कार्यालयास पाठवावा. स्वतंत्र कन्या शाळांचे सहशिक्षणामध्ये रूपांतर करण्याबाबत तात्काळ अंमलबजावणी करावी. ह्या सर्व नि निर्देशांचे पालन न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित केली जाईल, असे आदेशात नमूद करण्यात आले आहे. हा आदेश माननीय निलिमा सचिन गुलाने, उपसंचालक शिक्षण, अमरावती विभाग यांनी डिजिटल साईन करून जारी केला असून सर्व संबंधित कार्यालयांना याची प्रतिलिपी पाठवण्यात आली आहे. शिक्षण क्षेत्रातील हा निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचा आणि शैक्षणिक व्यवस्थेचा सुदृढ करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पत्र पाहूया. विभागीय शिक्षण उपसंचालक ने ये परिपत्रक निकाला हुआ है. ये राज्य के आयुक्त, इन्होंने सात अक्टूबर दो हज़ार आभासी सभी सभा ली थी. वो सभा में जो भी सभी राज्यों के कार्रवाई करने के बारे में सूचना दी है. ये नियम दिए हैं, ये नियम के मुताबिक कार्रवाई करना है. ये अमरावती उपसंचालक का परिपत्रक है. अभी भी नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करो, ऐसे नए नए अपडेट आपको मिलते रहेंगे.